फक्त 3 वर्षाची आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं की तिच्या आत्म्याला शांती लाभेल, पण ती कधी? त्या नराधमाला फाशी दिल्याच्या नंतर. महिला मंडळ, यज्ञा बाळाला कोण कोण श्रद्धांजली देणार आहे? हात वर करा. रसिक बांधव, पूर्ण महाराष्ट्र हळहळत आहे, पूर्ण देश रडत आहे. म्हणून या देशामध्ये आपण राहत आहोत, राजा शिवछत्रपतींच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या महाराष्ट्रामध्ये, थोर महापुरुषांच्या, गुणवान धनवान साधू संतांच्या या महाराष्ट्रामध्ये राहत असताना आमचं सुद्धा कर्तव्य आहे की आम्ही सुद्धा त्या यज्ञा बाळाला न्याय मिळावा, तिच्या आत्म्याला शांती लाभा म्हणून त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे. साहेब, एका तरी बलात्काराला फाशी द्या, एका तरी. प्रकरण झालं, 2, 3, 4 दिवस, 8 दिवस हळहळतात, रडतात, मग कुटुंब शांत होतं, पब्लिक सुद्धा शांत होती, देश शांत होतो, नंतर सरकारही शांत होते. जर आतापर्यंत एका तरी नराधमाला फाशी दिली असती तर हे कुटाणे परत परत वाढले नसते. बरोबर आहे का महिला मंडळ? म्हणून मला म्हणायचं आहे, तिला भावपूर्ण श्रद्धांजली आणि सरकार मायबाप, प्रशासन मायबाप यांना एकच विनंती आहे की जशी लाडकी बहीण योजना काढली आहे, तसं लाडक्या बहिणीचं संरक्षण सुद्धा योजना काढली पाहिजे. म्हणून मला म्हणायचं, बरोबर आहे का? मालेगावातले मुकली, 3 वर्षाची चिमुकली, आई बापाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. हाक मारून सांगा आता येईल का पुन्हा?
शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. हाक मारून सांग आता येईल का पुन्हा दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा, दुश्मना तिचा काय होता रे गुन्हा, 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 दुश्मना तिचा काय होता रे गुन्हा, नराधमा तिचा काय होता रे गुन्हा. ओहो नराधमा सांग असं कशा पायी केलं, यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं, नराधमा सांग असं कशा पायी केलं, यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं. विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला, विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला, आत्म्यास शांती मिळालं त्या यज्ञ बाळाला, आत्म्यास शांती मिळालं त्या यज्ञ बाळाला. बघा नराधमा सांग असं कशा पायी केलं, यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं. विनंती साहेबाला, मुख्यमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, पंतप्रधान असतील, सर्व देशभर झालंय म्हटल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे काय झालंय आणि काय केलं पाहिजे. म्हणून लवकरात लवकर जर निर्णय घेतला तर त्या बाळाला आणि तिच्या आईबापाला शांती मिळेल. म्हणून म्हणायचं आहे बघा, विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला, आत्म्यास शांती मिळाल त्या यज्ञ बाळाला.
दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? दुश्मना, सांग तिचा होता रे गुन्हा. सांग तिचा होता रे गुन्हा, सांग तिचा होता रे गुन्हा, सांग काय होता रे गुन्हा, सांग काय होता रे गुन्हा. मालेगावाला आई बापाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली, मालेगावात रे मुकली, 3 वर्षाची चिमुकली, मालेगावात रे मुकली, 3 वर्षाची चिमुकली. हाका मारून सांग आता येईल का पुन्हा? हाका मारून सांग आता येईल का पुन्हा? दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? दुश्मना, सांग काय होता रे गुन्हा? रे गुन्हा, सांग काय होता रे, सांग काय होता रे गुन्हा, सांग काय होता रे, सांग काय होता रे गुन्हा, सांग काय होता रे. दुश्मना, काय होता तिचा रे गुन्हा?